वाडा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणीकरिता अभियान सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपने पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर भर दिला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने डिसेंबरपासून सदस्य नोंदणी अभियान सुरू केले आहे. या अभियानात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 50,000 याप्रमाणे जवळपास 1.5 कोटी सदस्य नोंदणीचे लक्ष्य भाजपने ठेवले आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून सोमवारपासून 5 जानेवारीपासून राज्यव्यापी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे.
88 दोन वेळा 8.
88 बोला, 88 00 00 20 20 20, हां, 24 24 24.
नमस्कार, न्यूज नेटवर आपण या ठिकाणी लाईव्ह पाहू शकताय, भाजपा सदस्य नोंदणी केली जात आहे. भाजपा तालुका अध्यक्ष मंगेशजी पाटील आणि संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी पाहू शकतायत.
काय लिहिलंय?
Congratulation your BJP member, बरोबर?
लगेच फोटो काढून
भाजप.
असं. नाही तर आता मेंबर झाला भाजपचा आजपासून हा.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण देशभरामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. 8800002024 या नंबरवरती आपण मिस कॉल द्यायचा आहे आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य व्हायचं आहे. या विचारधारेशी किंवा या भारतीय जनता जगातल्या सगळ्यात मोठ्या पार्टीबरोबर आपल्याला जॉईंट व्हायचं आहे. आज देश देश जगभरामध्ये आपला देश जो प्रगती करत आहे मोदींच्या नेतृत्वामध्ये, त्यांना त्यांच्या विचारांना आणि त्यांना प्रेरित होऊन आपण भारतीय जनता पार्टीमध्ये युवकांना सामील करून घेत आहोत. आम्ही बाकी माहिती आमचे तालुकाध्यक्ष मंगेशदादा पाटील देतील.
खऱ्या अर्थाने बघितला गेला तर भारतीय जनता पार्टी हा देशात नव्हे तर जगातमधला एक नंबर पक्ष आहे आणि ह्या पक्षातमध्ये आजच्या घडीला आपण सदस्य नोंदणी अभियान हे कार्यक्रम आम्ही राबवतो आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही लोकांपर्यंत जाऊन पोचतो, म्हणजे पोहोचतो, त्यावेळेला लोकांची एवढी उत्सुकता आहे की आम्हाला तुमच्या या भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य नोंदणी करून घ्या. आणि ज्या ज्या वेळी आम्ही जातो ते प्रत्येक माणूस सदस्य नोंदणी करून घेतो. त्यावेळेला आता कुणालजींनी सांगितलं, तो नंबर त्याचा डायल केल्यानंतर, तो मिस कॉल दिल्यानंतर तुम्ही त्यावेळेला त्या मतदाराचा किंवा त्या सदस्याचा कॉंग्रॅच्युलेशन केला जातो आणि तुम्ही आज भारतीय जनता पार्टीचे मेंबर झाले असं आज घोषित केला जातोय. आणि हाच विषय आमचा आहे की मागच्या वेळेला सुद्धा आम्ही एक एक नंबर पक्ष बनलो होतो. त्याचबरोबर आता आम्ही जरी सदस्य नोंदणी अभियान चालू असताना सुद्धा 11 करोडच्या पुढे गेलो आहे आणि असं करून असं आम्हाला जगात एक नंबर हा भारतीय जनता पक्ष आहे सिद्ध करायचा आहे. आणि यासाठीच आम्ही संपूर्ण युवा कार्यकर्ते घेऊन आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, प्रत्येकाच्या घरात मी जाऊन मोबाईल घेऊन आणि त्यांना आपला भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी करत आहोत. लोकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. लोकांना प्रत्येकाला वाटलेले आहे की आपण हा हिंदुत्वाचा मुद्दा उचलल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक सदस्य लोक जोडण्यासाठी आहेत. म्हणून लोकांनी सांगितलं, आम्हाला सांगितलं आहे का तुम्ही प्रत्येकाच्या घराघरी पोहोचा, आम्ही सगळे लोक तुमच्या भारतीय जनता पार्टी येण्यासाठी उत्सुक आहोत. आणि ज्या ठिकाणी आम्ही घरात जातो त्यावेळी प्रत्येक घरातले लोक या अशा पद्धतीने सगळे मोबाईल देऊन लगेच त्या ठिकाणी जो आम्ही नंबर सांगतो तो नंबर डायल करतात. कॉंग्रेच्युलेशन झाल्यानंतर संपूर्ण तो फॉर्म भरून घेतात आणि मग त्या फॉर्म भरल्यानंतर एक ID proof येतो. तो ID proof हा सदस्य मेंबर झाल्याचा डिक्लेअर होतो.